या अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणजे जेजुरीचा खंडेराया. एवढंच नव्हे तर कर्नाटक आणि महाराष्ट्राबाहेरील अनेक राज्यातील लाखो लोकांचं कुलदैवत म्हणजे जेजुरीचा खंडेराया हो. ज्यानं हे विश्व निर्माण केलं, देवांनाही निर्माण केलं, त्या भगवान शिवशंकराचा आहोत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत की जेजुरीच्या खंडेरायाच्या नवरात्र उत्सवाचं रहस्य. सुंदर अशी माहिती आज आपण ऐकणार आहोत. तर मित्रांनो, लक्षात घ्या, तुमचं कुलदैवत आहे ना जेजुरीचा खंडेराया, मग आमचा हा व्हिडिओ स्किप करू नका, नक्की शेवटपर्यंत पहा. अनेक प्रश्नांची उत्तरे मिळतील. yelkot yelkot malhar का म्हटलं जातं जेजुरीच्या खंडोबाला, khandoba हे नाव का कसं पडलं देवाला, हे सुद्धा जाणणार आहोत आपण. आणि एवढंच नव्हे, देवींचं नवरात्र नऊ दिवसाचं आणि malhari मार्तंडाचं नवरात्र उत्सव हे फक्त सहाच दिवसाचं, असं का बरं? त्याच प्रश्नाचं उत्तर आपण आज जाणणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि त्याचसाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि शेवटी कमेंट आम्हाला yelkot yelkot jai malhar अशी कमेंट जरूर द्या. आणि yelkot yelkot का बरं म्हणतात ते सुद्धा जाणणार आहोत. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. तर मित्रांनो, जेजुरीच्या आपल्या खंडेरायाचा नवरात्र उत्सव एकवीस नोव्हेंबरला चालू होतोय. वार येतोय शुक्रवार आणि नवरात्र उत्सवाचा सहावा दिवस, त्या दिवशी चंपाषष्ठी साजरी करतात, म्हणजेच षडरा षडरात्र उत्सव असंही म्हणतात. आणि त्यावेळेला वार येतोय बघा शुक्रवार. या महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो बांधव त्या ठिकाणी malhari मार्तंडाच्या पायाशी नतमस्तक व्हायला येत आणि उंच आकाशात भंडारा आणि खोबरं उधळतात आणि yelkot yelkot jai malhar म्हणतात आणि त्यांच्या जीवनातली सगळी संकट बघा पळून जातात. तर मित्रांनो, सुंदर अशी कथा आपण ऐकणार आहोत जेजुरीची, आपल्या खंडोबाची. तर मित्रांनो, कृतयुगामध्ये मणी आणि मल्ल नावाचे दोन महाभयंकर राक्षस होते आणि या राक्षसांनी ब्रह्मदेवाची तपचार्या केली, घोराची तपचार्या की अन्न आणि पाणी सुद्धा घेतलं नाही हो. ब्रह्मदेव प्रसन्न झाले या राक्षसांना आणि वरदान दिलं की तुम्हाला कुणी हरवू शकत नाही, या पृथ्वी तलावर तुम्हाला कुणीच हरवू शकत नाही. असं वरदान त्या ठिकाणी मिळाल्यानंतर उन्मत्त झाले दोन्ही राक्षस मणी आणि मल्ल. साधू संत ऋषी मुनी या सगळ्यांना त्रास देऊ लागले हो, यज्ञ मोडू लागले आणि संपूर्ण या प्रजेला सांगू लागले की आता देवांची पूजा करायची नाही, पूजा आमचीच करायची. तर मित्रांनो, jejuri या परिसरामध्ये साधू ऋषी राहत होते.
सगळे भयभीत झाले आणि साधू ऋषींनी ठरवलं, आता आपल्याला या राक्षसापासून कुणी वाचवू शकत असेल तर भगवान शिवशंकर, ज्यानं विश्व निर्माण केलाय तोच तारणारा आहे आपला. आणि साधू आणि ऋषी भगवान शिवशंकराची तपचार्या करू लागले. कित्येक वर्ष तपचार्या केली आणि भगवान शिवशंकर प्रसन्न झाले हो. ऋषींनी हे सगळं सांगितलं की देवा तुम्ही आम्हाला वाचवा या राक्षसाच्या हातून. भगवान शिवशंकरांनी ऋषींना सांगितलं की मी या राक्षसांना मारतो. आणि त्यावेळी भगवान शिवशंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेतला, महाभयंकर अवतार मार्तंड भैरवाचा. आणि त्यावेळी मार्तंड भैरवांच्या बरोबर सात कोटी येळकोट सैन्य होतं, सात कोटी. भयंकर असं युद्ध चालू झालं मणी आणि मल्ल राक्षसांच्या बरोबर. आणि प्रथम मार्तंड भैरवांनी मणी नावाचा जो राक्षस होता भयंकर, याची छाती फोडली आणि त्याला जमिनीवर पाडलं. आता त्यांनी ओळखलं आपला मृत्यू निश्चित आहे. मणी राक्षस मार्तंड भैरवाच्या समोर शरण आला हो, देवा मी शरण आहे, मला तुम्ही मारा, मी मरणार आता आहे, परंतु माझ्या इच्छाची पूर्तता करा. देवाला तो विनंती करू लागला की देवा मला एक वर द्या, माझं मस्तक तुमच्या पायाशी सदैव राहावं असं मला स्थान द्या, आणि माझं रूप म्हणजेच अश्वरूढ रूप तुमच्या शेजारी राहावं अशी माझी इच्छा आहे देवा. भगवान शिवशंकरानं तथास्तु म्हटलं त्या ठिकाणी. आणि मित्रांनो आजही आपण पाहतो, तुम्ही जेजुरीला गेला असताल मंदिरात तर बघा अश्वरूढ रूप आजही त्या ठिकाणी मार्तंड भैरवाच्या शेजारी आहे हो. आणि याच्यानंतर बघा पुढं घटना घडते. मार्तंड भैरवानं मल्ल राक्षसाचा पराभव केला. राक्षस शरण आला, गयावया करू लागला, देवा तुम्ही मला मारा परंतु माझ्या इच्छेची एक पूर्तता करा. martand bhairav म्हणले, सांग तुझी काय इच्छा आहे. हा मल्ल नावाचा राक्षस सांगू लागला, देवा तुमच्या नावाच्या आधी माझं नाव आलं पाहिजे जोडून, अशी माझी इच्छा आहे. आणि म्हणूनच त्या ठिकाणी malhari martand म्हटलं जाऊ लागलं बघा मार्तंड भैरवाला. आणि या दोन्ही राक्षसांचा वध झाल्याचा दिवस म्हणजे चंपाषष्ठी बघा. मार्तंड भैरवानं संपूर्ण हे पृथ्वी भयमुक्त केली अशा राक्षसापासून. आणि ऋषी मुनींनी त्या दिवशी सांगितलं की देवा तुम्ही या पृथ्वी तलावरती आपल्या भक्तांचं रक्षण करण्यासाठी आणि दुष्टांचा नाश करण्यासाठी तुम्ही jejuri या ठिकाणी राहा. आणि म्हणूनच मित्रांनो शिवलिंग स्वरूपामध्ये भगवान शिवशंकर त्या ठिकाणी राहिले बघा. म्हणजेच malhari martand म्हणजेच आपला khandoba. जुन्या गडावरती जे शिवलिंग आहे ते malhari मार्तंडांचं आहे. आणि तो दिवस म्हणजे चंपाषष्ठी बघा. त्या दिवशी हे शिवलिंग त्या ठिकाणी शिवलिंग स्वरूपात प्रकट झाले. तर मित्रांनो हा सहा दिवसाचा जो काळ आहे म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातला पहिला दिवस म्हणजे शुद्ध प्रतिपदेला घटस्थापना होते आणि शेवटचा दिवस म्हणजे सहावा दिवस म्हणजे षडरात्र उत्सव आणि ती चंपाषष्ठी म्हणून आपण साजरी करतो.
म्हणजे देवींचं नवरात्र नऊ दिवसाचं आणि जेजुरीच्या खंडोबाचं नवरात्र हे सहा दिवसाचं आहे बघा. कारण हे युद्ध सहाच दिवस चाललं होतं. सहाव्याच दिवशी मणी आणि मल्ल या राक्षसांचा देवानं त्या ठिकाणी वध केला. तर मित्रांनो, अशी ही गोष्ट आहे खंडोबाच्या नवरात्र उत्सवाची. तर मित्रांनो, तुमचं कुलदैवत आहे ना, मग तुम्ही नक्की जेजुरीला जा या नवरात्रीच्या सहा दिवसाच्या काळामध्ये, कारण हा सहा दिवसाचा काळ फार महत्वाचा आहे बघा. तुमचं कुलदैवत जर आनंदी असेल, तुमच्या जीवनातली सगळी संकटं दूर होतात. आता तुम्हाला सहा दिवसात नाही जमलं तर तुम्ही अधूनमधून वर्षातून एकदा तरी जा जेजुरीच्या आपल्या malhari मार्तंडाच्या पायाशी नतमस्तक व्हा. देव हा भक्तीचा भुकेला आहे बघा, देवाला दुसरं काही लागत नाही. खोबरं आणि भंडारा घ्यायचा आणि उंच आकाशात उधळून द्यायचं आणि yelkot yelkot jai malhar म्हणायचं. तुमची सगळी संकटं वाऱ्यासारखी उडून वर जातील, कारण ज्या विश्व निर्माण केलं तो त्या ठिकाणी बघा. तर मित्रांनो, जेजुरीचा khandoba जुन्या गडावरून नव्या गडावर कसे आले आपल्या भक्तासाठी सुंदर असा आम्ही व्हिडिओ बनवलाय. आमच्या चॅनलच्या लिंकमध्ये जाऊन आपण नक्की पहा. चाळीस लाख लोकांनी या ठिकाणी तो व्हिडिओ पाहिला आणि आम्हाला उत्कृष्ट असा प्रतिसाद दिला. तर मित्रांनो, कुलदैवत हा व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे पहिला. अनेक लोकांच्या आम्हाला कमेंट होत्या की आम्हाला कुलदैवत माहीत नाही, मग आम्ही काय करावं. तर मित्रांनो, ज्यानं विश्व निर्माण केलं ते भगवान शिवशंकर आहेत. देवांनाही सगळी सृष्टी निर्माण करणारे आहेत आणि देवादेव महादेव आपले म्हणजेच malhari martand आहेत. त्यामुळे ज्याला कुलदैवत माहीत नाही त्यांना आपला कुलदैवत हे जेजुरीच्या खंडेरायाला मानावं आणि वर्षातून एकदा तरी जावं आणि त्यांच्या पायाशी नतमस्तक व्हावं. तर मित्रांनो, अशी सुंदर अशी माहिती ही चंपाषष्ठीची, खंडोबाच्या नवरात्र उत्सवाची. आता नवरात्र कसं साजरं करावं? तर मित्रांनो, नवरात्र हे जसं आपण देवींचं नवरात्र उत्सव साजरा करतो तसंच करायचं, त्यात काही फरक नाही. फक्त हे सहा दिवसाचं आहे आणि शेवटचा दिवस म्हणजे षडरात्र उत्सव म्हणजे आपण चंपाषष्ठी म्हणतो. malhari मार्तंडांना जो नैवेद्य आहे तो बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत सगळ्यात आवडतं बघा, तेच दाखवायचं आणि त्यातलाच थोडासा नैवेद्य आपण कुत्र्याला दाखवा, कुत्र्याला द्या खायला, कारण कुत्रं त्या ठिकाणी फार महत्त्वाचा हा खंडोबाचा अवतारच समजला जातो. कारण मित्रांनो, ते काळ भैरव आहेत, काळ भैरवांचं वाहनी कुत्रं आहे बघा. आणि martand bhairav सुद्धा भैरवांचंच अवतार आहेत, भगवान शिवशंकराचे, म्हणून कुत्र्याला या ठिकाणी फार महत्व आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण malhari मार्तंडाचा हा उत्सव साजरा करा. तर आपल्या घरी आपण भक्ती करा मनापासून, कारण देवाला काही लागत नाही बघा. तुम्ही जेजुरीला कधी बी जा, फक्त भंडारा आणि खोबरं उधाळा आणि बेलाचं पान अर्पण करा, ह्या फक्त बाकी दुसरं काही लागत नाही. सुंदर अशी माहिती जर आवडली ना तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि शेवटी कमेंट आम्हाला yelkot yelkot jai malhar अशी कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.